अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कागल शहरात 25 एकरावर देवराई वन उभारणार, सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांचा संकल्प. छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराईत फुलवणार. लुप्त होत चाललेल्या 1000 वृक्ष प्रजाती कागलमध्ये निर्माण केलेले पर्यावरणपूरक हरित पट्टे कौतुकास्पद. कागल नगरपालिका हद्दीत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सहयोगातून 25 एकरावर देवराई वन उभारणार असल्याचा संकल्प सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांनी व्यक्त केला. सयाजी शिंदे यांनी कागल शहराला भेट देऊन कागलमधील विकासकामे, हरित पट्टे, नक्षत्र बागा आदींची पाहणी केली. मंत्री हसन मुश्रीफ यांच्याशी या उपक्रमाबद्दल याआधीच त्यांनी चर्चा केल्याचेही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. सुरुवातीला अभिनेते सयाजी शिंदे यांनी श्रीमंत जयसिंगराव घाटगे तलाव परिसरात नव्याने निर्माण होत असलेल्या the heart गार्डनला भेट दिली व वृक्षारोपण केलं. ही बाग अगदी लहान मुलापासून तरुण, मध्यमवर्गीय व अगदी वयोवृद्धांसाठीही उपयोगी पडेल. या बागेत करायच्या 3000 रोपांची वृक्षलागवण नियोजन व विविध वृक्षांच्याबद्दल शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शिंदे यांनी देवराई वन तयार करण्यासाठी कागल नगरपालिका हद्दीतील श्रीमंत जयसिंगराव घाटगे तलाव पाणलोट क्षेत्रातील 25 एकर जमिनीची मागणी केली. तसेच त्यांनी या जागेची पाहणीही केली. या देवराई वनात पश्चिम घाटमाथ्यावरील विलुप्त होत चाललेल्या 1000वर विविध वृक्ष प्रजातींची लागवड आणि 10 वर्ष संगोपन केलं जाणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितलं. या देवराई वनातील 15,000हून अधिक वनस्पती येणार आणि नवीन पिढ्यासाठीही प्राणज्योत ठरेल असेही ते म्हणाले. या भेटीत अभिनेते शिंदे यांनी कागल शहरातील विविध विकासकामे व नाविन्यपूर्ण कामांची पाहणी केली. तसेच हरित पट्ट्यांनाही भेट देऊन वृक्ष लागवडीची माहिती घेतली. नगरपालिकेच्या या पर्यावरणपूरक उपक्रमांचं त्यांनी कौतुक केलं. या हरित पट्ट्यामध्ये पश्चिम घाटमाथ्यावरील विलुप्त होत चाललेल्या वृक्ष प्रजातींची लागवड करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. पाझर तलावावरील कृत्रिम धबधबाही पाहिला. तलावातील बोटीवर स्वतः स्वार होत त्यांनी राईड घेतला. शिंदे यांचं स्वागत कागल नगरपालिकेच्या वतीनं मुख्याधिकारी डॉक्टर अजय पाटणकर यांनी केलं. यावेळी वनस्पती तज्ज्ञ सुहास वायंगणकर, KDCC बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, प्रवीण काळवर, आर्किटेक्चर स्वप्नील संकपाळ, सौरभ पाटील, सतीश घाटगे, नवाज मुश्रीफ, सम्राट सनगर, दिग्विजय डुबल, शुभम घाटगे, बॉबी बालेखान आदी उपस्थित होते.
हे पहिलं गाव असं आहे की ज्यांनी पाणंद रस्त्याला झाडं लावली आणि ती वाढली आणि आता दृश्य स्वरूपात दिसत आहे. महाराष्ट्रात पहिलं गाव आहे की एक परिवार एक झाड योजना सिद्धनेर्ली गावानं लावलेली आहे. तर मला असं वाटतं की 1000 फळझाडं, 1000 फुलझाडं म्हणजे 1750 वस्ती असलेलं घरा उंबरठा असलेलं गाव, त्या प्रत्येक परिवारानं एक झाड लावलेलं आहे. ही महाराष्ट्रासाठी अतिशय आदर्श घटना आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावानं एक परिवार एक झाड ही योजना राबवावी आणि सिद्धनेर्लीचा आदर्श घ्यावा. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांना विनंती आहे की त्याने आपल्या सरपंचांनी आपल्या गावातल्या प्रत्येक परिवाराला एक झाड द्यावं. तुम्हाला झाड मिळत नसेल, काय प्रॉब्लेम येत असेल तर सह्याद्री देवराला सांगावं, मला सांगावं. महाराष्ट्रातून कुठून पण तुम्हाला झाडं उपलब्ध करून देऊ. तुम्ही फक्त वाढवा आणि जपा. धन्यवाद. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना सांगायचं आहे की एक श्वास आणि एक अन्न नसलं तर तुम्ही जगू शकत नाही. त्यामुळे जगात कुठलाही सेलिब्रिटी मोठा नाही, तर फक्त झाड हा सेलिब्रिटी मोठा आहे. त्यामुळे आपण झाडाला जपूया, झाडाला वाढवूया.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.